इन्फोसिस फाऊंडेशनच्या संस्थापिका, राज्यसभेच्या खासदार डॉक्टर सुधा मूर्ती यांनी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या नवी दिल्ली येथील निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज यांचा प्रतिकात्मक पुतळा भेट देत त्यांचे स्वागत केले. संसदेतील पहिल्याच भाषणात सुधा मूर्ती यांनी महिलांच्या आरोग्य, जागतिक वारसास्थळे, विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड, दुर्ग व देशांतर्गत पर्यटन या मुद्द्यांचा उल्लेख केला. याबद्दल उदयनराजे भोसले यांनी त्यांचे अभिनंदन केले. यावेळी बोलताना डॉक्टर मूर्ती म्हणाल्या, छत्रपती शिवाजी महाराजांनी अतिशय कमी कालावधीत रयतेचे राज्य निर्माण केले. जगाला हेवा वाटावा असे अनेक पराक्रम केले. लोकशाहीचा पाया रचला. त्यांचा इतिहास जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचे कार्य आपण सर्वांनी केले पाहिजे. मूर्ती दाम्पत्याच्या इन्फोसिस कंपनीने देशाच्या विकासामध्ये मोलाचे योगदान दिल्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी सांगितले. यावेळी खासदार उदयनराजे भोसले यांनी साताऱ्यात IT park उभारण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र शासनाच्या बरोबर सुरू असलेल्या प्रयत्नांची कल्पना दिली. इन्फोसिसच्या माध्यमातून साताऱ्यात IT company सुरू करण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा करू असे आश्वासित करून इन्फोसिसने IT क्षेत्राशी संबंधित केंद्र साताऱ्यात उभारण्याची मागणी खासदार उदयनराजे भोसले यांनी केली. तसेच साताऱ्याला भेट देण्याचे आमंत्रण उदयनराजे यांनी दिले. प्रकल्प उभारण्यात सकारात्मक प्रतिसाद देऊन योग्य ती मदत करण्याचे आश्वासन डॉक्टर सुधा मूर्ती यांनी दिले. यावेळी प्रतापगड प्राधिकरणाचे सदस्य चंद्रकांत पाटील, सोमनाथ धुमाळ, छत्रपती संभाजी महाराज स्मारक समितीचे संग्राम बर्गे, ॲड विनीत पाटील, संदीप शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. आपण पाहतात Guruchya batmya.